दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज अकलूज येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार लोकसभा निवडणुकीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराकरता म्हणून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सभा झाली. या सभेमध्ये बोलताना जयंत पाटील यांनी सांगितलं की या पक्षाचे पंढरपूरचे नेते अभिजीत आबा पाटील जे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली आहे आणि यासाठी म्हणून ते आता सरकारच्या जवळ जाण्याकरता म्हणून भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता गेल्या दोन दिवसापासून त्यांच्या चर्चा सुरू आहेत आणि समर्थकांचाही दबाव वाढतोय. यावर बोलताना जयंत पाटील यांनी सांगितले की अ-, अभिजीत पाटील का जात आहेत हे जनतेला माहिती आहे, त्यामुळे ते जाते असेल तर जाऊ दे, त्यांना काही फरक पडणार नाही. मात्र नंतर आपण त्यांचं शुद्धीकरण करून घेऊ आणि त्यांना आपल्या पक्षात पुन्हा स्थान देऊ, तूर्तास ते जात आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. पहा जयंत पाटील काय म्हणाले ते. यावेळी त्यांनी सांगितलं की जनतेला सगळं माहिती आहे आणि पंढरपूरची जनता इतकी हुशार आहे की ते भाजपला पंढरपुरी हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. पहा जयंत पाटील काय म्हणाले ते.
विठ्ठल सहकारी साखर कारखाना स्वर्गीय औदुंबरराव अण्णांच्या छत्रछायेखाली अतिशय चांगला चालला. मधल्या काळात संकटात आला. अभिजित पाटलांनी त्या कारखान्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं पॅनल निवडून दिलं, त्यांनी त्याच्यासाठी चांगले परिश्रम घेतले. पण आता अभिजित पाटलांनाच ताब्यात घेण्याचा प्रकार चालला आणि त्यांना आज उद्या त्यांचा प्रवेश होईल असं मी ऐकलं. भारतीय जनता पक्षात त्यांना घेतील का? अभिजित पाटील फार धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी काम करत होते. अभिजित पाटील फार शरद पवारांच्यासाठी काम करत होते. म्हणून एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं, तसं गेल्या दोन चार दिवसात त्या बिचाऱ्यांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय. आता शेवटी माणूसच आहे, कारखानदारी आहे, प्रश्न अनेक आहे, त्यामुळे आता तूर्त ते तिकडं जात आहेत असं दिसतंय. पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की ते का जात आहेत त्याची कारणं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते जात असतील तर जाऊ दे, काही बिघडत नाही. पण बाकीच्यांनी आता जोरात तुतारी वाजवायला सुरुवात केली. एवढी जोरात तुतारी वाजली पाहिजे की अभिजित पाटलांना घेऊन देखील आपला काही उपयोग झाला नाही याचा अनुभव त्यांना आला पाहिजे. त्यांना अजून या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही, ते सगळ्या <laughs> उद्याच्या सात तारखेला तुम्ही दाखवा.
आता अभिजित पाटील नाईलाजानं तिकडे जात आहेत. आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का devendra fadnvis साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहित नाही, पण कधीतरी प्रवेश होईल या दोन चार तासात, आठ दहा तासात. पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ते पलीकडे गेले आणि परत इकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं, ते कोण? नेताजी पालकर. तसं आपले हे नेताजी पालकर होते, तुम्ही काही चेष्टा करू नका. आता परिस्थितीच अडचणीची आहे म्हणून चाललंय. ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, तुम्ही समजून घ्या.